भुसावळात जय माता दी कन्स्ट्रक्शन घेऊन आले आहेत आपल्यासाठी खास three B H K luxury bungalows. शाळा, हॉस्पिटल, शासकीय कार्यालय आदी अत्यावश्यक सेवा अगदी हाकेच्या अंतरावरती असलेल्या विष्णू महाजन नगरात three B H K luxury bungalows. यासोबतच प्रशस्त car parking, tiles flooring, wall tiles, washing area, plumbing fitting, black granite frame, grilling, electric fitting in Polycab wire, स्वतंत्र पाणी बोरिंग आदी सुखसुविधांयुक्त three B H K luxury bungalows आपल्यासाठी खास. चला तर मग, वाट कसली बघताय? आजच संपर्क साधा आणि करा आपले स्वप्न साकार.
सर्व इथे उपस्थित माझे मित्रबंधू आणि आमचे जिवलग मित्र सुनील भाऊ मारुती राखुंडे अ, यांच्या जाऊन आज एक वर्ष झालं आहे की अशी घटना गेल्या वर्षी घडली आहे. तर त्यांच्या नावापुढेही आम्हाला स्वर्गीय लावायची इच्छा होत नाही आहे आजच्या तारखेत. पण ही खूप मोठी घटना घडून गेली भुसावळमध्ये, भुसावळ शहरात. त्याचबरोबर आमचे संतोष भाऊ बारसे अ, हेही देखील आज आमच्यात नाही आहे आणि दोघांची मैत्री इतकी घट्ट घट्ट होती की इतक्या वर्षापासून, म्हणजे माझ्या मते तरी मी दोन हजार आठ नऊपासून दोघांना बघतोय भुसावळ शहरात. तेव्हापासून तर आतापर्यंत ती मैत्री कायम राहिली आणि भरपूर काही आम्हाला शिकवून गेली की मित्रता काय असते. आणि त्यांनी जे लोक जपले ते इतक्या प्रमाणात जपले होते की गेल्या वर्षी जी घटना झाली त्याच्यानंतर जो जनसमुदाय त्यांच्या अंत्ययात्रेत सामील झाला होता की त्यांनी किती लोक जोडलेले आहे, ती ताकद आम्हाला त्यांची दिसली तिथे.
आज बोलतानाही भरपूर काही मन भरून येत आहे, पण शब्द कमी पडतात दोघांबद्दल, दोघी भावांबद्दल. इतक्या वर्षाची आमची मैत्री होती, ती कायमस्वरूपी आम्ही जपलेली आहे. भाऊंनीही जपली, त्यांच्या लहान भावांकडून पण मित्रांकडून परिवाराकडून सांभाळली गेली आतापर्यंत. सर्व काही असताना देवाने त्यांना आमच्यापासून नेलेलं आहे. ही खूप मोठी दुर्दैवी घटना आहे आमच्यासाठी. अशी घटना व्हायला नको होती. त्यांच्या दोघांच्या जाण्यामुळे त्यांच्या परिवारावर, समाजावर, या मित्रपरिवारावर जो संकट कोसळलेलं आहे ते भरपूर मोठं संकट आहे. ती उणीव कधी भरून न निघणारी आहे. तरी परमेश्वर माझ्या दोघी भावांना त्यांच्या सुंदरशा अशा आत्म्यास शांती देव ही प्रभूचरणी मी इच्छा व्यक्त करतो. आणि आपण दोन मिनटं त्यांना श्रद्धांजली अर्पण करणार आहे. ओम शांती.
भुसावळात जय माता दी कन्स्ट्रक्शन घेऊन आले आहेत आपल्यासाठी खास three B H K luxury bungalows. शाळा, हॉस्पिटल, शासकीय कार्यालय आदी अत्यावश्यक सेवा अगदी हाकेच्या अंतरावरती असलेल्या विष्णू महाजन नगरात three B H K luxury bungalows. यासोबतच प्रशस्त car parking, tiles flooring, wall tiles, washing area, plumbing fitting, black granite frame, grilling, electric fitting in Polycab wire, स्वतंत्र पाणी बोरिंग आदी सुखसुविधांयुक्त three B H K luxury bungalows आपल्यासाठी खास. चला तर मग वाट कसली बघताय? आजच संपर्क साधा आणि करा आपले स्वप्न साकार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.